नमस्कार मित्रांनो, mahad तालुक्यामध्ये गोठे कोसबी मांडवकर गजानन गाव नाव मांडवकर ना त्यांचा घर.
संगीता.
हां, आणि जाबडे साहेबांचा ना बंगला.
हां,
हां, आपलं नाव काय?
गजानन सखाराम मांडवकर, गोठे खुर्द, mahad तालुक्यात.
हो का, गाव कुठलं? हो का, mahad तालुक्यामध्ये. हो का, मग तुम्ही नोकरीसाठी मुंबईला गेला होतात का?
नाही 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 गावाला.
गावालाच. काय काय व्यवसाय केला तुम्ही?
हां, भाजी गेली, सुकटीचा गेला.
काय काय व्यवसाय? हां हां
हां, भाजीपाला विकला, सुकट विकली, पुन्हा परत चक्कीचा काम केला.
हां. हो का, चक्की व्यवसाय पण होता.
हां हां, चक्की व्यवसाय पण, पिठाची चक्की.
हा, पिठाची चक्की. अरे हो का. हां, किती वर्ष शेती वगैरे केलीत?
गावोगावी भाजी विकून गेलो. शेती कमीत कमी ल- मोठा झाला तर मी शेतीच्याच मागे लागलो.
हो, किती किती भात पिकवायचं पहिले?
हो, पहिलं मी एक एक दोन दोन खंडी पिकवायचा.
हो का, अरे वा.
आता तीन खंडीवर आलो आहे.
हो.
हां.
हां, हे बघा मांडवकर आहेत, ते नोकरी व्यवसायासाठी मुंबईला सुद्धा गेले नाहीत. कोकणामध्येच त्यांनी व्यवसाय करून सर्व चक्कीचा धंदा, भाजीपाल्याचा धंदा, सुकट वगैरे असे विकून कोकणामध्ये त्यांनी आयुष्य घालवला त्यांनी.